नमस्कार.
नमस्कार.
आज आपल्यासमोर काही महत्त्वाच्या नोंदी आहेत.
नमस्कार.
विषय आहे स्वतःला अधिक चांगल्या प्रकारे ओळखण्याची आपली आंतरिक शक्ती आणि त्यातून मिळणारी प्रेरणा. आपल्याकडे आत्मचिंतन व अंतर्दृष्टी, व्यसन व्यवस्थापनातील महत्त्व, भाग 1 यावर काही माहिती आहे. तर चला बघूया यातले महत्त्वाचे मुद्दे काय आहेत.
नक्कीच. आणि हे महत्वाचं आहे की आत्मचिंतन आणि अंतर्दृष्टी या काही केवळ मोठ्या मोठ्या कल्पना नाहीत. उलट त्या बदलासाठीची खूप काय म्हणतात त्याला, व्यावहारिक साधनं आहेत. खास करून सवयी किंवा व्यसनांवर नियंत्रण मिळवण्यासाठी स्वतःची सखोल जाणीव किती महत्वाची आहे, हे आज आपण बघूया.
बरोबर. तर मग सुरुवात करूया. आत्मचिंतन म्हणजे नेमकं काय? मला वाटतं ही एक सक्रिय प्रक्रिया आहे. म्हणजे आपण शांतपणे स्वतःचे विचार, भावना, आपलं वागणं याकडे जरा तटस्थपणे पाहतो.
अगदी. स्वतःच्या आत डोकावून पाहणं.
हो. आपल्या कृतींमागे नक्की काय कारणं आहेत किंवा आपल्या वागण्यात काही ठराविक पॅटर्न्स पुन्हा पुन्हा दिसतात का, हे शोधण्याचा प्रयत्न. आणि हे एक प्रकारे स्वतःच्या चांगल्या वाईट अनुभवातून शिकण्याची संधीच आहे, नाही का?
अगदी बरोबर. आणि याला जोडून येते अंतर्दृष्टी. ही म्हणजे केवळ बघणं नाही, तर त्यातून स्वतःच्या आत काय चाललंय, आपली मानसिक रचना कशी आहे, याची एक खोलवरची समज मिळवणं.
अच्छा. म्हणजे फक्त निरीक्षण नाही तर समजून घेणं.
हो. आणि ही समज मिळाली की मग आपण ते अनावश्यक वर्तनाचं चक्र तोडू शकतो. नवीन चांगल्या सवयी लावू शकतो. मेंदूत कसं असतं, सवयींमुळे काही न्यूरल पाथवेज म्हणजे मज्जापेशींचे मार्ग तयार होतात. ते वारंवार वापरल्याने पक्के होतात.
हो, रुळलेल्या वाटांसारखे.
अगदी. पण चांगली गोष्ट ही की आपण सजग राहून विचार करून ह्यात बदल घडवू शकतो, नव्या वाटा तयार करू शकतो.
हे ऐकून खरंच खूप सकारात्मक वाटतं. आणि याला आधार देणारे काही आकडे पण आहेत?
हो, आहेत की.
जसं न्यू लाईफ चॅरिटेबल ट्रस्टने 25 शाळांमध्ये कार्यक्रम राबवला होता. तर फक्त 6 महिन्यांत विद्यार्थ्यांमध्ये तणाव नियंत्रणात 85% सुधारणा झाली आणि शैक्षणिक कामगिरीत 73% वाढ.
हो, हे खूप महत्वाचे आकडे आहेत, 85% आणि 73%. म्हणजे खूप मोठा फरक आहे हा.
हो ना.
आणि हे फक्त शाळेपुरतं नाही. सिराक्यूज विद्यापीठाचा अभ्यास सांगतो की जे व्यसनग्रस्त लोक आत्मचिंतन आधारित कार्यक्रमात सहभागी झाले होते, त्यांच्यापैकी 72% लोक 2 वर्षानंतरही पूर्णपणे व्यसनमुक्त होते.
बापरे, 72%?
हो. आणि पारंपरिक उपचार घेणाऱ्यांमध्ये हेच प्रमाण फक्त 41% होतं.
म्हणजे फरक खूप मोठा आहे.
खूप मोठा. यातून स्पष्ट होतं की स्वतःबद्दलची जागरूकता म्हणजे आत्मजागरूकता किती प्रभावी आहे दीर्घकाळ टिकणाऱ्या बदलांसाठी.
म्हणजे हे फक्त थिअरी नाही, प्रत्यक्ष उदाहरणं पण आहेत. जसं तो 19 वर्षांचा अमित, मोबाईल गेम्सचं व्यसन होतं त्याला.
पण जेव्हा त्याने विचार केला, आत्मचिंतन केलं, तेव्हा त्याला कळलं की तो नापास होण्याच्या भीतीने गेम्समध्ये गुंतून राहायचा.
अच्छा, मूळ कारण भीती होती.
हो, आणि हे समजल्यावर त्याला त्या तणावावर मात करायला दुसरे चांगले मार्ग सापडले.
अगदी. किंवा प्रियाचं उदाहरण घ्या, 18 वर्षांची, सोशल मीडियाचं व्यसन. तिला जाणवलं की जेव्हा एकटं वाटायचं तेव्हा तिचा हात आपोआप फोनकडे जायचा.
म्हणजे एकटेपणावरचा उपाय म्हणून फोन.
हो. तसंच राहुल, 20 वर्षांचा, त्याला सिगारेट आणि दारूची सवय होती. त्याला नंतर कळलं की मित्रांमध्ये स्वीकृती मिळावी, त्यांच्यात मिसळून जावं म्हणून तो हे करायचा. म्हणजे आपल्या भावना आणि त्यामागची कारणं, ज्यांना आपण ट्रिगर्स म्हणतो, ती ओळखता येणं.
हाच बदलाचा पहिला टप्पा आहे.
अगदी. कारण एकदा मूळ कळलं की मग उपाय करणं शक्य होतं.
खरंय. तर या सगळ्या चर्चेतून एक महत्वाचा संदेश मिळतोय की स्वतःबद्दलची जागरूकता आणि अंतर्दृष्टी ही वैयक्तिक वाढीसाठी आणि व्यसनांसारख्या कठीण सवयींवर मात करण्यासाठी खूप शक्तिशाली साधन आहे. आणि ही उदाहरणं खात्री देतात की बदल नक्कीच शक्य आहे.
हो, नक्कीच. आणि या संकल्पना फक्त समजून घेणं नाही, तर त्या प्रत्यक्ष कशा वापरायच्या याचेही काही मार्ग आहेत.
हो, ते महत्वाचं आहे.
त्यावर आपण पुढच्या भागात बोलूया, म्हणजे आत्मचिंतन व अंतर्दृष्टी, व्यसन व्यवस्थापनाच्या पद्धती.
म्हणजे नक्की कसं करायचं याबद्दल.
हो, त्यावर अधिक सखोल चर्चा करूया.